नमस्कार मंडळी, मी रोहिणी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते आपल्या चॅनेलवरती. आणि आज एक थोडासा वेगळा प्रयोग करणार आहे आम्ही. मागच्या वेळी दिवाळीच्या आधी तुम्ही बघितलं असेल की मी भरपूर Meṇbattya बनवून घरी नेल्या होत्या आणि आता ह्यावेळेस पण मेणबत्तीमध्येच अजून काहीतरी क्रिएटिव्ह करायचं किंवा वेगळा काहीतरी प्रयोग करून बघायचा, म्हणून मी आजचा हा प्रयोग आपण करणार आहे. आणि हे करताना म्हणजे मी काही एक्सपर्ट नाही, मी पण आपण नाही का स्टेप बाय स्टेप शिकतच असतो. जर कोण एक्सपर्ट असेल तर त्यांनी फक्त जज करू नका. तर मी वेगळ्या पद्धतीने अजून Meṇbattya करायचा प्रयत्न करणार आहे. आता वेगळ्या प्रकारच्या Meṇbattya बनवायच्या म्हणल्यावर जे सामान लागणार होतं ना एक एक, तर ते क कुठे भेटत होतं कुठे नाही भेटत होतं असं होत होतं. म्हणून मी फ्लिपकार्टवरून सगळं एक एक करून ऑर्डर केले. आणि सगळं सामान आहे आपल्याकडे असं नाही आहे, कारण आपण घरगुती लेवलवरती करतोय ना आत्ता, त्यामुळं थर्मामीटर लागतो तो नाही आहे, किंवा वेगवेगळी भांडी लागतात तसं पण नाही. आपल्या घरच्या साध्या पातेल्यात आपण बनवणार आहे. जेवढं सामान आहे मी जेवढं ऑनलाईन ऑर्डर केले ना ते सगळं टॅग करून देईल तुम्हाला, जर तुम्हाला करायचं असेल तर. तर बाकीचं सामान बघूया आपण जे काय काय आणले मी. हे पॅराफिन वॅक्स आहे, हे सोया वॅक्स आहे, हे दोन ग्लास आहेत आणि हे कलर आहेत Meṇbattya बनवण्यासाठी वापरतात. हा मोल्ड आहे, फुलांचा मोल्ड आहे हा. हे सिम्पलवाले कंटेनर बघितले असेल लास्ट टाइम आपण, जे Meṇbattya आपल्याला विकत भेटतात ना ते टेबल टेबल टी टी साईजच्या म्हणतात याला. नंतर हे वीक आहे, हे छोट्या वीक आहेत जे ह्याच्यात वापरले जातात आणि हे फक्त सपोर्टसाठी वापरले, याला सपोर्टसाठी वापरतात ह्या स्टिक. तर एवढं सगळं सामान आहे आता आपल्याकडे. तर आता हे तुम्ही म्हणसाल की दोन प्रकारचे वॅक्स आहेत, तर दोन वेगवेगळे वॅक्स आहेत. लास्ट टाइम आपण हे फक्त वापरलं होतं, आता सोया वॅक्स पण आपण वापरतोय. हे जे आहे ना हे पॅराफिन वॅक्स आहे आणि हे सोया वॅक्सपेक्षा तर स्वस्त आहे, पण फास्ट जळते एकदम. आणि हे जळल्यानंतर ना थोडी काजळी पण तयार होते. तर हे जे आहे ना हे सोया वॅक्स आहे, तर हे सोयाबीनपासून बनवतात आणि हे वॅक्स जेव्हा जळतं ना तेव्हा काजळी अजिबात तयार होत नाही, की आपल्या हेल्थला पण काही प्रॉब्लेम होत नाही, कारण हे सोयाबीनपासून बनवलेलं असतं. आणि मग काही जण हे दोन्ही मिक्स करून पण बनवतात सोया Meṇbattya. तर आपण बघूया आपला कसा प्रयोग सक्सेस होते, तर आपण ट्राय करूया. आणि अजून एक फायदा ह्याचा म्हणजे पॅराफिन वॅक्सपेक्षा हे जास्त वेळ जळतं, म्हणून हे थोडं महाग पण आहे त्याच्या ॲज कम्पेअर टू त्याच्या. आणि अजून तसे भरपूर प्रकारचे वॅक्स आहेत बरं का, पण मध मधमाशांपासून जे बनवतात ना ते पण वॅक्स आहे, ते पण भरपूर महाग आहे, पण आपल्याला हे बरं पडेल जास्त.
आता इथे सगळ्यात आधी मी सोया वॅक्स जे आहे ना ते वितळवायला ठेवले, तर ते वितळते. आता इथे तुम्हाला पाहिजे असेल ना तर तुम्ही वेगवेगळे कंटेनर वापरू शकताय. मी घरगुती करायचा प्रयत्न केलाय त्यामुळे मी या वाटीमध्ये वितळवते. आता हे जे आहे ना वीक आहे माझ्या हातामध्ये आणि हा दुसरं काडी जे आहे ना त्याला वीक होल्डर म्हणतात. तर वीक होल्डर ह्याच्यासाठी वापरतात, जेव्हा आपण ग्लासमध्ये ना मेण ओततो तेव्हा ती वीक हलते, ते हलू नये म्हणून वीक होल्डर वापरतो आपण. आणि ही जी वीक आहे ना ती खाली व्यवस्थित चिटकण्यासाठी पण एक भेटतं, पण ते काही मी ऑनलाईन ऑर्डर केलं नाही. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही ते ऑर्डर करू शकताय. कमी खर्चात भागवायचा प्रयत्न केलाय मी इथं. आता हे सगळं आपलं सोया जे वॅक्स आहे ते वितळले. या ग्लासमध्ये ना ओतून घेऊ आपण हे सोया वॅक्स आणि घट्ट व्हायला ठेवायचं थोड्या वेळ. आता सोया वॅक्स ना जास्त वेळ जळतं आणि दुसरं म्हणजे धूर जास्त होत नाही, जसं मी आधी म्हटलं होतं तसं. आणि पॅराफिन वॅक्स जे आहे ना तर त्याचे थोडासा धूर होतो आणि थोडी काजळी पण तयार होते. आता इथं आपल्याला ग्लास घेताना पण ना चांगल्या क्वालिटीचे म्हणजे हीट रेजिस्टंट ग्लास घ्यावे लागतील की आपण तडकणार नाही, गरम मेण वतायचो आपण त्याच्यामध्ये आणि ते तडकणार नाही किंवा नंतर दिवे लावल्यानंतर पण तडकलं नाही पाहिजे. आता या ग्लासमध्ये पण आपण भरपूर क्रिएटिव्हिटी करू शकतो. ह्याच्यामध्ये कलर वापरू शकतो किंवा अजून जेल टाईपमध्ये पण भेटतं आपल्याला वॅक्स, ते पण वापरू शकतो, म्हणजे जे ट्रान्सपरंट दिसतं आपल्याला आणि त्याच्यामध्ये फुलं वगैरे वापरू शकतो आपण. आता इकडे ग्लास थंड व्हायसाठी ठेवून दिला आणि ह्याच्यानंतर हा पिवळा कलर वापरते मी. तर आपल्याला फुलं बनवून घ्यायची आहेत, तर त्यासाठी मी पिवळा कलर वापरून घेते. आपल्याला फुल जे बनवायचं आहे ना ते पिवळ्या कलरमध्ये आणि पांढऱ्या कलरमध्ये मिक्स करायचं आहे. तर मधला भाग बनवण्यासाठी हा पिवळा कलर मी घेते. आणि आता आपण हा जो वापरतोय तो मोल्ड आहे आपला, सिलिकॉनचा मोल्ड आहे. तर ह्याच्यामध्ये फक्त मधल्या भागापुरताच आपण पिवळा कलर टाकून घेतोय. आता हे टाकल्या टाकल्या जर आपण दुसरं व्हाईट वॅक्स टाकलं ना हे सगळं मिक्स होऊन जाते. त्यासाठी हे थंड व्हायला थांबायचं आपण. हे थंड झाल्यानंतर आपण दुसरं वॅक्स जे पांढऱ्या कलरमध्ये असणार आहे आपलं तर ते ओतून घेतोय. त्यात काही मी कलर टाकला नाही, सोया वॅक्स ऑलरेडी पांढरा होता त्यामुळे कलर काय टाकला नाही मी. आता ह्याचं पण एक टेक्निक असतं की एवढं एवढं टेम्परेचर झालं पाहिजे आणि तेव्हाच ते आपण ओतून घ्यायचं. आता हे आपण घरगुती लेवलवर करतोय तर मी अंदाजपंचे सगळे करून घेतले किती टेम्परेचर काय हे.
आता वाट बघूया हे घट्ट व्हायचं. आता वितळले.
पण त्याच्या आधी हे पिवळं फुल पण एक मी बनवून घेतलं होतं, ते ट्रायल होतं आमचं, जे ब्लॅक आणि पिवळ्या कलरचं कॉम्बिनेशन होतं, हे पण खूप छान बनलं होतं फुल.
मस्त झाले.
आता आपलं एवढं सगळं रेडी झालंय. आपलं ग्लासमधले पण ना वॅक्स थंड होते आणि इकडं आपण जे पांढरं फूल बनवले ते पण थंड होते. तोपर्यंत ना आपण दुसऱ्या कॅन्डल्स बनवून घेऊ ज्या सिम्पल बनवायच्या होत्या. आता हे पॅराफिन वॅक्स आहे तर ते वितळून घेते मी. आता हे पॅराफिन वॅक्स ना असे ब्लॉक पण येतात मोठे मोठे किंवा हे खडी साखरेसारखे असे पण येतात, तुम्हाला पाहिजे ते घेऊ शकता. आता या सगळ्यासाठी लागणारं हे सामान आहे जे मी एकत्र ठेवले होतं. आता हे सगळं टॅग केले त्यामुळे तुम्हाला काही शोधायची जास्त गरज नाही पडणार, तर तुम्ही आपल्या व्हिडिओच्या खाली जाऊन तिथून बघू शकताय. थोडंफार सामान ऑलरेडी माझ्याकडे होतं, कारण मागच्या वेळेस दिवाळीच्या वेळेस आपण बनवलं होतं घरी कॅन्डल, त्यामुळे ते सामान होतंच माझ्याकडे. आणि तुम्हाला कंटेनर वेगवेगळे पाहिजे असेल ना तर तुम्ही ह्याच्यासाठी ऑर्डर करू शकता, पण मला वाटी खराब करायची नव्हती, म्हणजे दुसरं काही भांडं खराब करायचं नव्हतं, म्हणून ही वाटी मी यूज केली. तर आता हे वितळलेलं जे वॅक्स आहे आपलं तर त्या या ह्याच्यामध्ये ओतून घेते. आता आपण हे ऑ ऑर्डर केलेले हे जे मोल्ड आहेत ना तर ते मोठे आहेत आणि आपण जे डीमार्टमधून आणतो तर ते दिवे लहान असतात, म्हणजे लगेच जळतात आणि म्हणजे थोडंच मेण बसतं ना त्याच्यामध्ये, पण ह्याचे ही जास्त वेळ जळतात तसं. आता या स्टेजला ना आपण सुवासिक तेल किंवा अत्तर वापरू शकतो. मागच्या वेळी दिवाळीच्या वेळेस मी बनवलेलं तेव्हा अत्तर वापरलेलं मी चंदनाचं वालं. आणि जेव्हा हे दिवे आपण जाळायला चालू करतो ना तेव्हा पण असा सुवास सगळीकडे छान पसरतो, एकदम वातावरण प्रसन्न होऊन जातं. तर तुम्हाला पाहिजे तसं तुम्ही यूज करू शकता ह्याच्यामध्ये. आणि आता मी कलर वापरते ह्याच्यामध्ये. आता हे पावडर कलर आहे, तसे लिक्विड कलर पण भेटतात, तुम्हाला पाहिजे तसं तुम्ही करू शकता. मागच्या वेळेस तर मी आयुषच्या खडूच्या बॉक्समधले खडू वापरले होते. ड्रॉइंगसाठी जे ऑइलचे कलर असतात ना तर ते कलर वापरले होते मी. पण हे पावडर कलर जास्त इफेक्टिव्ह वाटतात आणि अट्रॅक्टिव्ह पण दिसतं जास्त. आपल्याला थोडेसे दिवे बनवायचे होते म्हणून मी हे काडीने कलर मिक्स करून घेतलाय. पण जर आपल्याला जास्त करायचं असेल तर वेगवेगळ्या कंटेनरमध्ये असे कलरवाले मेण वितळून घेऊ शकतो आपण आणि तसं बनवू शकतो. तर आता ह्याच्यामध्ये कलर मिक्स करून झाले, डार्क फेंट कसं पाहिजे तसं तुम्ही करू शकता. आणि आता या दिव्यामध्ये ना वाती घालून घेऊ आपण. तर सगळ्या या दिव्यामध्ये वाती छान ठेवून घेतल्या. आता आपलं इकडचं काम होईपर्यंत ना आपलं ते फूल आणि बाकीचे जे ग्लासमध्ये वॅक्स आपण ठेवलं होतं ना ते पण थंड झालं असणार. आता ते पण बघूया आपण निघते का, आणि प्रॉपर थंड झाल्याशिवाय ते पण उघडायला जायचं नाही. आणि हे बघा आपल्या ह्या ह्या पंत्या पण अशा सुकून गेलेत, म्हणजे थंड झाले वॅक्स. आणि कलर किती मस्त दिसतात, एकदम इफेक्टिव्ह दिसतात, अजिबात चेंज झाले नाहीत कलर. आणि आता आपलं हे मोल्डमधलं जे व्हाईट कलरचं फूल बनवायला आपण ठेवलं होतं ना तर ते पण छान घट्ट झाले. तर आता हळूच काढून घ्यायचं हे फूल. आता साईडने आधी हळूहळू मोल्ड खोलून, आता हा सिलो सिलिकॉनचा आहे त्यामुळे व्यवस्थित निघतं. आणि हे बघा छान फूल तयार झाले, अजी अजिबात कलर कुठे मिक्स झाला नाही, काय नाही काय नाही.
आता ही दोन फुलं आपण अशी बनवून घेतली. अशी वेगवेगळ्या कलरमध्ये आपण फुलं बनवून घेऊ शकतोय. आता फुलं तर बनवून झाली होती, पण आता ह्याच्यामधून वात घालण्यासाठी आपल्याला मध्ये होल बनवायचं होतं. आता हे फुलं बनवतानाच तुम्ही मध्ये काडे ठेवून होल बनवू शकताय, पण तसं नाही केलं मी. मी इथं सुई गरम करते, आपली जी मशीनची सुई असते ना ती गरम करून मग होल पाडून घेतले त्या फुलांना आणि त्याच्यामधून ती वात बाहेर काढली. आता जसं मी म्हणलं तसं तुम्ही सुरुवातीलाच मध्ये काडी ठेवून ना हे करू शकताय तसं. आणि ह्याचं ह्याचं एक इन्स्ट्रुमेंट भेटतं, पण आता आपण घरगुती लेवलवर करतोय त्यामुळे मग मी असं जुगाड केलं होतं की सुई गरम करून घेतली, मध्ये होल पाडलं आणि जे आधी आपण ग्लासमध्ये ज्या ठेवल्या होत्या ना वाती, तर त्या वाती ह्याच्यामधून काढल्या आणि फायनल रिझल्ट आपला असे दिसतात आहे आपले ग्लास, म्हणजे आपल्या ह्या कॅन्डल. आता गिफ्ट हाऊसमध्ये वगैरे जाऊन बघितल्यानंतर ना तिथे ह्या कॅन्डल भेटतात, पण खूप महाग आहेत, त्याच्या तुलनेत आपला खर्च कमी येतो, म्हणून म्हटलं जरा थोडी क्रिएटिव्हिटी करून बघावी म्हणून हे आपण बनवलं होतं. आता हे सगळं कसं वाटतंय तुम्हाला ते मला कमेंटमध्ये मात्र नक्की सांगा. आता यासाठी लागणारे सगळं सामान टॅग केले, तिथून बघू शकता तुम्ही. आणि सोबतच मला इंस्टाग्रामवरती आणि फेसबुकवरती नक्की फॉलो करा, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देते मी.